जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून maharashtra फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा 4 लोक जमली नसती. या निवडणुकांमधला प्रचार हा तसाच राहणार आहे, कारण आजपर्यंत असं काही नाही की या देशात ही पहिली निवडणूक होते. पण कदाचित पुन्हा जर का भारतीय जनता पक्षाचं सरकार चुकून आलं तर ही या देशातली शेवटची निवडणूक ठरेल. आणि मला खात्री आहे, आजपर्यंत काही जणांनी छाती ठोक सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आज सुद्धा दिल्लीतले सांगतायत तेच पुन्हा येणार. पण पुन्हा येणारे अगदी स्वतःच्या घरामध्ये जातात, ते पुन्हा लोकसभा किंवा विधानसभेमध्ये येऊ शकत नाहीत. आणि एवढंच जर का त्यांना आत्मविश्वास आहे मी पुन्हा येईन, मग फोडाफोडी कशाला करताय? पक्ष फोडला एकतर तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला संकटामध्ये ज्या पक्षाने साथ सोबत दिली त्या शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. एवढे नतद्रष्ट मला नाही वाटत या राज्यामध्ये आणि या देशात राजकारणी यापूर्वी जन्माला आले असतील. जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून maharashtra फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा 4 लोक जमली नसती. ही तुमची परिस्थिती होती आणि तीच वेळ आता परत आलेली. इथल्या खासदारांनी गद्दारी तर केलेलीच आहे, त्याला तर आडवा करायचाच, आडवा करायचाच, कोणत्याही परिस्थितीत करायचा. पण दुसरी लोक जे सरकार सर्वपक्षीय शेठ आहेत, सरकार आपल्याकडे येऊ द्या, आपलं सरकार येऊ द्या, आपल्याकडे येतील, त्यांचं येऊ द्या त्यांच्याकडे जातील, म्हणजे हे सर्वपक्षीय शेठ आहेत. कुठेही गेलं तरी आपलं आपलं दुकान चालू. हे दुकान चालवणारी जी का आता लोक आहेत, दुकानदार, दुकानदार म्हणजे ते राजकारणातले, इथे कोण दुकानदार आले असतील त्यांच्याबद्दल नाही मी म्हणत, ही यांची दुकानं आता बंद करायची आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.